मदरनी एके ठिकाणी असं म्हटलेलं आहे की काही व्यक्ती या बाबतीत इतक्या अहंकारी असतात की त्यांचं असं म्हणणं असतं, मी या फॉल्सहूडमध्ये अडकलेला आहे आणि ईश्वर तर सत्य आहे, तो सत्य आहे आणि मी मिथ्या आहे, त्यामुळे त्याला काय माझं दुःख समजणार आणि तो काय माझ्या दुःखावर उपाययोजना करू शकणार, ते माझं मलाच केलं पाहिजे. हे ईश्वराला सुद्धा करता येणं शक्य नाही अशी त्याची भूमिका असते. इतका त्याचा अहंकार वाढलेला असतो. हा अहंकार अर्थातच तामसिक अहंकार आहे हे इथे आपल्याला लक्षात येईल. पुढे बघूया. मग ही व्यक्ती तिचा अहंकार वाढत वाढत इतका जातो, ती म्हणते मी पतित आहे, पतित पावन तरी माझं काय करणार. पतित पावन म्हणजे ईश्वराचं हे विशेषण आहे, आपल्याला माहिती आहे. पण ती व्यक्ती मात्र असं म्हणते की मी इतका पतित आहे की पतित पावन सुद्धा माझं काही अधिक भलं करू शकणार नाही, इतका मी हीनदीन आहे. त्याचा अहंकार. ठीक आहे. आणि मग माझ्यासाठी काय शिल्लक राहिलंय, जणू काही दुर्दैवानेच माझी निवड केलेली आहे आणि म्हणून आता मला या जगामधून पलायन केल्याशिवाय किंवा मृत्यूशिवाय मला काही तरुणोपाय नाही असं म्हणत ती व्यक्ती अगदी आत्महत्येच्या टोकापर्यंत जाऊन सुद्धा पोचू शकते. हे लक्षण आहे तामसिक अहंकाराचं. याचा आपण ह्या तऱ्हेने कधी विचार करत नाही, परंतु हे तामसिक अहंकाराचं लक्षण आहे असं इथे म्हटलेलं आहे. कधीकधी हे राजसिक आणि तामसिक अहंकार एकमेकांचे मित्र बनतात आणि एकमेकांना सहकार्य करतात. म्हणजे उंदराला मांजर साक्षी असं जसं आपण म्हणतो त्या पद्धतीने हे एकमेकांच्या गळ्यात गळ्या घालून एकमेकांचं समर्थन करतात. वास्तविक दोघंही आहेत अहंकार, पण तिथे मात्र ते एकत्र येतात आणि एकमेकांचं समर्थन करतात आणि हे सगळं अगदी सूक्ष्मपणाने चालतं.